खरीप हंगामात शेतकऱ्यांची बनावट बियाणांमुळे होणारी फसवणूक रोखण्यासाठी बुलढाणा जिल्हा कृषी विभागाने पावले उचलली आहेत. चौदा भरारी पथके आणि नियंत्रण कक्षे स्थापन करण्यात आले असून तक्रार करण्यासाठी शेतकऱ्यांनी पुढे यावे असे आवाहन केले आहे. खरीप हंगाम जवळ आलाय आणि याच काळात शेतकऱ्यांची फसवणूक होण्याची भीतीही वाढली आहे. विशेषतः बनावट बियाणांच्या विक्रीमुळे अनेक वेळा दुबार पेरणीचे संकट उभे राहते. ही परिस्थिती टाळण्यासाठी बुलढाणा जिल्हा कृषी विभागाने ठोस पावलं उचलली आहेत. जिल्ह्यात चौदा भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे पथक वेगवेगळ्या बाजारपेठांमध्ये, कृषी केंद्रांमध्ये नियमित तपासणी करतील आणि बनावट बियाणांची विक्री रोखतील. यासोबतच चौदा नियंत्रण कक्ष सुरू करण्यात आले आहेत, जिथे शेतकरी थेट तक्रार करू शकतात. जिल्हा कृषी अधिकारी मनोज कुमार ढगे यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की त्यांनी बियाणांची खरेदी अधिकृत आणि मान्यताप्राप्त विक्रेत्याकडूनच करावी. एखाद्या विशिष्ट बियाणाबाबत विक्रेता आग्रह करत असेल किंवा खत विक्रीसाठी जबरदस्ती करत असेल तर त्या प्रकरणाची तक्रार तात्काळ कृषी विभागाकडे करावी. बनावट बियाणांमुळे पिकच नष्ट होऊ शकतं आणि शेतकऱ्यांच्या श्रमांवर पाणी फिरू शकतं. त्यामुळे खरीप हंगामात हे भरारी पथक आणि नियंत्रण कक्ष शेतकऱ्यांसाठी आश्वासक ठरतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
खताच्या बाबतीत किंवा बियाण्याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची जर शेतकऱ्यांना अडचण आली तर त्यांनी तात्काळ तालुका कृषी अधिकारी किंवा पंचायत समिती कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क करावा. खतांच्या बाबतीत, लिंकिंगच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा कालच्या खरीप आढावा सभेमध्ये लिंकिंग करू नये अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जे यापुढे लिंकिंग करतील असे पुरवठादार आणि विक्रेते यांच्यावर सुद्धा विभागामार्फत कडक कारवाई करण्यात येईल.